मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आज नवीन बनवत आहोत. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आणि हे राजूर गाव जे आहे हे चाळीसगाव डांगांची बाजारपेठ म्हणून ओळखले जाते आणि ही बाजारपेठ अत्यंत मोठी आहे. तर या ठिकाणी दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये डांगी जनावरांचे प्रदर्शन म्हणून हे प्रदर्शन सर्वत्र प्रसिद्ध आहे. या प्रदर्शनामध्ये सामील होण्यासाठी किंवा सहभाग घेण्यासाठी या महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून अनेक जनावरांच्या जाती या ठिकाणी पाहावयास मिळतात आणि सहभागी होण्यासाठी येतात. तर मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, हे डांगी जनावरे आहेत. मग बैल असतील, म्हैसी असतील, गाई असेल, असे गायां जनावरांचे अनेक विविध प्रकार या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहेत. तर या ठिकाणी खास यात्रेकरूंसाठी भरपूर दुकानं थाटलेली आहेत, लेडीज शॉपे आहेत, त्याचबरोबर बरेचसे दुकानं मांडलेले आहेत. परंतु आपण या ठिकाणी हे सर्व पाहत आहात, हे सर्व चाळीसगाव डांगाणातून आलेले विक्रीसाठी आणि प्रदर्शनासाठी हे डांगी जनावरं, काही खिलार जातीची जनावरं आहेत, आपण पाहू शकता. आणि अगदी थोड्याच वेळात आपण या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हे प्रदर्शन पाहण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, आता चहाची तलप लागलेली आहे, कुठंतरी आपण चहा पिऊया. चहा पिऊन झाला मंडळी, आता आपण इतरत्र फिरण्यास जाऊया. यात्रेमध्ये काय काय विक्रीसाठी आलेलं आहे, काय काय नाही ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर कृपया सर्वांनी सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हे दुकानं कसले आहे ते आपणाला सांगायला नको, कारण हेही तुम्ही ओळखलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पाळणा, आणि लहान थोर मोठ्यांना आवड असणारा ह्या पाळणा या ठिकाणी दरवर्षी येतं. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बारीक मुलांची खेळणी, त्याचबरोबर बारीक छोट्या मुलांचं आकर्षण म्हणजे पाळणे, त्याला रहाट गाडगे म्हणतो आपण गावठी भाषेमध्ये. तर या ठिकाणी पहा, हे पाळण्याबरोबरच या ठिकाणी खास खवय्यांसाठी अनेक हॉटेलही थाटलेले आहेत. या ठिकाणी चायनीज, त्याचबरोबर विविध प्रकारचे अन्नधान्य, वडापाव वगैरे या खाद्यपदार्थांची रेलचेल आपण या ठिकाणी पाहावयास मिळते. तर पहा, या सडवडमधील हा झुला या ठिकाणी लहान मुलांचं आकर्षण आहे. त्याचबरोबर हे छोट्या मुलांच्या गाड्या, हे मिकी माऊस आहेत. या मिकी माऊसमधून हे छोटे मुलं खेळत आहेत. अनेक ठिकाणून म्हणजे या ठिकाणी लोक येतात, यात्रेकरू येतात आणि आपल्या लहान मुलांसाठी मनोरंजनाचं एक माध्यम म्हणून या ठिकाणी हे आलेलं आहे. तर हे पहा, हे आपण पाहू शकतो काय गेलं, हे छोट्या छोट्या मुलांसाठी खेळणी. हे पहा, हे पहा, हे छोट्या मुलांसाठी खेळणी. एस वर्ल्ड में रहूंगा मैं, घर नहीं जाऊंगा मैं, असे म्हणत हे छोटे मुलं या ठिकाणी छोटे छोटे बालसवंगडी या ठिकाणी खेळण्यामध्ये दंग झालेले दिसत आहेत, आपण पाहू शकता. तर आणखीनही या ठिकाणी कितीतरी प्रकारचे जीवनावश्यक वस्तूंचे दुकान थाटलेले आहेत. कपड्यांचे, चपलांचे, भांड्यांचे, घोंगडी, ब्लँकेट्स असे अनेक प्रकारचे विविध दुकानं या ठिकाणी थाटलेले आहेत. अनेक ग्राहकांचं हे या ठिकाणी आपण पाहू शकता किती गर्दी या प्रदर्शनामध्ये आपणास पाहावयास मिळते. अनेक प्रकारचे अनेक दुकानांनी ग्राहकांचे मन वेधून घेतलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता ही रेल्वे आहे बरं का. या रेल्वेमध्ये छोटे मुलं बसलेले आहेत. तो लहान मुलांचा आनंद तो वेगळाच. आपण पाहू शकता हे काय पडत आहे पहा. हा एक विक्रेता आहे, त्यांनी या ठिकाणी एक याने उडवलं. ही विशिष्ट प्रकारची वस्तू, त्यात लाईट लागते अंधारामध्ये, ती वर जाऊन परत खाली येते, आपण पाहू शकता. हा हा अवलिया हे विक्री विक्रीचं काम करतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी इतकी गर्दी आहे, अक्षरशः मुंगी जायला सुद्धा वाट नाही आहे. इतकं मस्त. आणि ती अगदी ती सलग तीन दिवस हे राजूर येथील प्रदर्शन भरतं बरं का. हे पहा, या ठिकाणी ब्रेक डान्स आहे. या ठिकाणी मस्तपैकी मनमुरादपणे आनंद घेतात हे छोटे छोटे मुलं. तर आपण पाहू शकता पहा, हे खाद्य खाद्यालय आहेत. या ठिकाणी आईस्क्रीमही बऱ्याच ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा हे छोट्या मुलांसाठी मुखवटे आहेत खेळण्यासाठी. तेव्हा हा छोटू आमचा माकडाचं हे घातलेलं आहे त्यांनी मास्क आणि हाय करत आहे आपल्याला. आता पहा, त्यानेच परत वाघाचं मास्क घातलेलं आहे, आपल्याला हाय करत आहे. हा रील रील स्टार आहे, महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेला हा रील स्टार सोलापूर जिल्ह्यातलेला आहे. तर पहा, आता आपण पुढे जाऊया. पुढे आपण काय करणार आहोत बघा. हे या ठिकाणी गाड्या, छोट्या मुलांसाठी खेळण्या, त्याचबरोबर महिला भगिनींसाठी या ठिकाणी अनेक प्रकारचे दुकानं थाटलेले आहेत. तेव्हा ही खेळण्याची वस्तू आहे. पहा आमचा छोटू कसा चालतोय पहा, लुटू लुटू चालतोय. हे प महिलांसाठी पर्स आहेत अनेक, म्हणजे खूप छान वाटलं यामध्ये राजूरच्या प्रदर्शनामध्ये फिरून. कारण या कार्यक्रमाच्या व्यस्ततेमुळे आम्हाला जास्त म्हणजे दरवर्षी येताच येत नाही, परंतु यावर्षी म्हटलं चला जाऊया. योगायोग असा की या ठिकाणी आम्हाला राजूरमध्येच जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता आणि या ऑर्डरसाठी आम्ही गेलो असता आम्हाला बरोबर योग जुळून आला आणि आम्ही प्रदर्शन फिरण्यासाठी गेलो. पूर्ण संपूर्ण प्रदर्शन फिरलो, चहा घेतला आणि नंतर परतीच्या मार्गाला आम्ही निघालो.
राजूर मित्रांनो, राजूर हे गाव चाळीसगाव डांगांची या ठिकाणी ही बाजारपेठ आहे. दरवर्षी दोन यात्रा या राजूर गावामध्ये खूप उत्साहामध्ये, आनंदामध्ये आणि भरपूर आर्थिक उलाढाल होणारी या ही एक यात्रा आहे. पहिलं आहे डिसेंबर महिन्या महिन्यामध्ये येणारं राजूर येथील डांगी जनावरांचे प्रदर्शन आणि मे महिन्याच्या का आसपास येणारी जी दुसरी जत्रा आहे तिला उरूस असं म्हणतात. तर या ठिकाणी आता आपण प्रदर्शनास आलेलो आहोत. तर आपण पाहू शकतो मित्रांनो, काही माता भगिनी, काही बंधू या ठिकाणी खरेदीसाठी गर्क आहेत. या ठिकाणी काही खाद्याचे दुकानं, या ठिकाणी हॉटेल्सही अनेक यात्रेकरूंनी या ठिकाणी उभारलेले आहेत. यांची मित्रांनो, एकंदरीत राजूर येथील प्रदर्शनातील आमची रेलचेल आणि दिलेली यात्रेला भेट अत्यंत उत्साहात, आनंदात साजरा झाली आणि या ठिकाणी असणारा आजच्या दिवसाचा कार्यक्रमही खूप खूप छान झाला.